खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा. गौतमीला ह्या दरवाजाने मी घेऊन जाईल, परत गाडीत बसून येईल. खाली बसा सगळे, खाली बसा, खाली बसा. खाली बसत नाही का? ठीक आहे, चला चलो चलो चलो. खाली बसताय का?
खाली बसा.
हा, ये बा. बसा खाली, खाली बसा, खाली बसा, जिथं आहे तिथं खाली बसा. हा, ये बा. हॅलो. या गाण्याचे गीतकार आदरणीय गणेश कांबळे त्यांचं देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुठे गणेश भाऊ कुठे? जरा एक नंबर, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या गाण्याचे गीतकार, त्या गाण्याचे गीतकार ते आहेत आणि गायले संगीतकार मी आहे. आणि गौतमीचा परफॉर्म सगळ्या जगाला कळला तेच हे गाणं की केसामध्ये ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमा, गाणे मारी काय कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमा,
अंगात मोती भर काय
कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमा, बागात मोती भर काय
पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, बागात मोती भर काय पार्वता माय.
कानामध्ये ग झुम फुलं, कानामध्ये ग झुम फुलं, कानामध्ये ग झुम फुलं ना झुम्याचं ग मोती खर, लाल पदर चार काय आंबी गमा, लाल पदर चार काय.
लाल पदर चार काय.
गौतमीला काय होतंय, डान्सची साडी वेगळी असती, ही साडी या साडीवर कम्फर्टेबल होत नाही. आणि त्यांनी मला आता कानात सांगितलं की साडी बदलून येते, पण तरी देखील एक मुकडा का आता असा गा, मग साडी बदलून आल्यावर बाकीची गाणी तुमची घेऊ. ओके, ठीक आहे.
तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी. फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. कसं कसं तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.